नमस्कार. मी सुरुवातीला अर्चनाताई कामटे यांना श्रद्धांजली अर्पण करते. परवा संध्याकाळी मी तुमच्या आशीर्वादाने या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून खासदार झाले. तुम्ही एक दोन नाही, चार वेळा मोठ्या संख्येने मतदान करून एका विश्वासाच्या नात्याने मला दिल्लीला पाठवलं आणि त्याच्या आधी अनेक वर्ष आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, या सगळ्यांना तुम्ही मतदान केलेलं आहे. हे वास्तव आहे, हा फक्त इतिहास नाही. त्याच्यामुळे पुरंदर पवार कुटुंबाचं आणि या विचाराचं 5 नाही 6 दशकाचे प्रेमाचे ऋणानुबंध आहे, ह्याची जाणीव मला आहे. त्याच्यामुळे आज कोणीही एकामेकाच्या विरोधात बाजूनी आपण नाही आहोत. आज ही कौटुंबिक चर्चा चाललेली आहे. जो काही निर्णय असेल तो कुटुंब एक म्हणून आपण नेऊ, हा शब्द मी इथे तुम्हाला देण्यासाठी खरं तर आले. आणि तुमचा जो जेव्हा मला पहिला फोन तुमचा आला, त्याच्यानंतर पुष्कराचा आला, तुमचा आला, हे तिघांचे मला एकानंतर एक व्हिडिओ आले आणि मला विश्वासच बसेना. एवढ्या आपल्या, मी म्हणाला ते छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या पुरंदर भूमीमध्ये अंजीर परदेशात गेले, कुठेही जगात वाटाणा जिरला तर पुरंदरचा वाटाणा म्हणून लोक विकत घेतात. अतिशय चांगलं दूध, आपल्या जेजुरीला दर्शन करायला सगळे येतात. सासवडला सोपान काकांची आपली पालखी येते, वरून दिवे घाटातून आपण सगळे इथे येतो, एकत्र येतो. हा इतिहास नाही, हे वास्तव आहे पुरंदरकर. कधी इथे काय भांडण नाही, लढाई नाही, काही नाही. आपण रामकृष्ण हरी म्हणून पांडुरंगावर प्रेम करणारे शांत लोक आणि या काळ्या मातीशी इमान राखणारे लोक. आणि अशा या परिस्थितीमध्ये मला विश्वासच बसला नाही की अरे व्हिडिओ हा नक्की आपल्या पुरंदरचा आहे का? कारण का आपल्या पुरंदरचे लोक हे शांततेच्याच मार्गाने सगळं करणार. ती घटना झाली त्या दिवशी मला सगळे व्हिडिओ आल्यानंतर मी एसपींना फोन केला. SP म्हणले मी तिथेच पोचतोय, मला एक अर्धा तास द्या. SP तिथे आले, मग अटक झाली. अटक झाल्यावर आदरणीय पवार साहेबांनी स्वतः एसपीला फोन केला की हे चालणार नाही, आमच्या मुलांना सोडा, जे काय असेल शांततेच्या मार्गाने आमची मुलं करतील, आमचे पुरंदरचे लोक फार चांगले. SP म्हणला हो हो हो. ही 8-8:30ची गोष्ट असेल. सरपंच ताई माझ्याशी बोलल्या.
हो ताई, होता ना, त्या दिवशी फोन होता. तुम्ही मला फोन केला, आपण सविस्तर सगळे फोनवर बोललो, मला स्पीकरवर ठेवला. मला वाटलं ठीक आहे, काहीतरी गरमागरमी झालं असेल, एखादा शब्द पुढे मागे घेतला असेल, मुलांना सोडून देतील. मी माफी मागितली, चला चुकून आमच्याकडून काय कमी जास्त झालं असेल, कधी शेवटी आपली जमीन आपण विरोध करतोय, एखाद्या वेळेस भांड्याला भांडं लागतं, याच्यावर जास्त काही विषयच नव्हता. पण दुर्दैवाने जी घटना झाली त्याचा मी जाहीर निषेध करते आणि या मुलांसाठी काय मार्ग काढता येईल ही मीटिंग झाल्यावर मी स्वतः पुन्हा एकदा एसपींशी तुमच्या समोरच बोलते आणि आपण एसपींना फोन करूया एकत्र मिळून आणि त्यांना विनंती करूया की बाबा विषय वाढवू नका. हा एक विषय आपल्या मुलांचा मूळ मुद्द्याचा विषय हा, आणि हे रेकॉर्ड करून ठेवा, कारण का मी आधी कालही हेच बोलले, आजही माझं एक मत आहे आणि उद्याही मी माझं हेच मत आहे. माझं मत मी राजकारणामध्ये बदलत नाही. जे माझं मत आहे ते माझं मत आहे आणि मी उसको जबाब देना आहे माझ्या पांडुरंगाला. त्याच्यामुळे एक अतिशय स्पष्टपणे मला ही माहिती पाहिजे तुमच्याकडून की तुम्ही मगाशी म्हणला रिस्या पिस्याला आपण करू शकतो. माझ्या प्रत्येक भाषणामध्ये मी एक गोष्ट वारंवार म्हणलेली आहे की पुरंदरच्या शेतकऱ्यांचं, पहिले सगळं ऐकून घ्या मग आपण चर्चा करू, की पुरंदरच्या शेतकऱ्यांना आणि रहिवाशांना एअरपोर्टला विरोध नाही, त्यांचा जागेला विरोध आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला कुठे करायचं असेल तर तुम्ही जागेचा विचार करा, जिथे विरोध असेल तिथे करू नका, जिथे लोक राजी खुशी द्यायला तयार असतील जमीन तिथे एअरपोर्ट करा, काहीच अडचण नाही आहे. मान्य? आणि मी त्यांना कालही बघा, माझे सगळे तुम्ही काढून बघा स्टेटमेंट, 100%. माझं म्हणणं आहे की आम्ही आता हवेलीला, पुरंदर सारखंच हवेलीला, तुम्ही कात्रज चौकात येता ना, तिकडे मागे थोडासा डोंगर आहे, ते घर आहे, त्या घरावरनं रिंग रोड चाललाय, त्या रिंग रोडला स्थानिक लोकांचा विरोध आहे. आजच सकाळी मी PMRDला गेले होते. माझी एवढीच विनंती आहे की तो रिंग रोड करा, आम्हाला रिंग रोडला विरोध नाही. तो रिंग रोड 200 मीटर मागे न्या, लोकांच्या घरावरनं रस्ता करू नका, थोडासा टेकडीवर न्या, तिथे कुणाचं घरदार नाही, तिकडून रस्ता काढा, आम्हाला काय अडचण नाही. तसंच माझं म्हणणं आहे, जर तुम्हाला मान्य असेल तर, पुन्हा मी म्हणते, जर तुम्हाला मान्य असेल तर, ही जागा तुम्हाला मान्य नसेल तर दुसरी जागा त्यांनी बघावी, जिथे गुणागोविंदाने जे जमीन द्यायला तयार आहेत त्यांच्याशी चर्चा करून मार्ग काढता येईल. आणि जिथे विमानतळ त्यांना करायचं असेल तिथे जिथे तयार असतील तिथे आपली सहकार्याची भूमिका आहे. हे तरी मान्य आहे का सगळ्यांना?
मान्य? मग जेव्हा सगळे ठामपणे म्हणतात किंवा जेव्हा आपले पालकमंत्री म्हणतात की विरोध आमदार खासदाराचा नाहीये, त्यांना विचारा. मी कुठल्याही विकास कामाला आजपर्यंत विरोध केलेला नाही आणि मी या भागाची लोकप्रतिनिधी आहे. ही माझी नैतिक जबाबदारी आहे की जर तुमच्यापैकी एकाही महिलेच्या डोळ्यात अश्रू असतील आणि विरोध असेल तर मी तुम्हाला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, पालकमंत्र्यांकडून सुप्रिया सुळे स्वतः तुम्हाला घेऊन जाईल आणि तुम्हाला न्याय मिळवून देईल. आणि हे सांगायसाठी मी इथे वाद वाढवायसाठी आलेले नाही. आपण सगळे एक कुटुंब आहोत. मी सरकार दरबारी ही फाईल टोकाचं बोलणार नाही. सरकारने काल तातडीने बंद केला ड्रोन, मी त्याचं स्वागत करते. आपल्याला शांततेच्या मार्गाने इथे प्रश्न सोडवायचा. ईट का पत्थर जवाब से नहीं देगा. तुम्ही ईट काढूच नका हे मी पहिलं सरकारला सांगते. आम्हाला अजिबात लढायचं नाही सरकारवर. आम्ही हात जोडून, तुम्ही कोण म्हणला आयुष्याबद्दल मगाशी कोण मगाशी बोलले की आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करतोय. आपण महात्मा गांधींचा आदर्श, त्यांनी जो केलं शांततेच्या मार्गाने केलं. आपल्याला आपले पोरं, महिला, ती महिलेचं रक्तबंबाळ, त्या माझ्या भावाचं पुढे गेला हा सचिन भाऊ, हे हा आपला मार्गच नाही आणि मी ते होऊन देणार.
त्याच्यावर आता परत एक केस टाकली त्यांनी.
आता याच्यासाठी मी स्वतः एसपींशी बोलते. मी स्वतः उद्या एसपींना भेटायला पुण्याला जाणार आहे. मी माझा दौरा वेळ पडली तर तुम्ही बघा कसं, वेळ पडली तर माझा दौरा कॅन्सल करते, एसपींकडे आपण जाऊ. नाही तर तुम्हाला चालत असेल तर सकाळी माझं बारामती आणि पुरंदर आपलं इंदापूरचं थोडंसं काम आटपून मी लवकर संपवते माझा दौरा आणि दुपारून आपण एसपींना भेटायला जाऊ. एसपींना पारदर्शकपणे आपली बाजू सांगू की बाबा आमचं असं आहे आणि मार्ग काढून आपण यांना सांगू. त्याच्यामुळे आपण दोन गोष्टी आज निर्णय घेऊया की एक, महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री, पुण्याचे पालकमंत्री आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब जे इथे आले ते तुम्ही म्हणताय आणि ते म्हणताय तुम्ही बोलताय, तर माझं विनंती आहे की आपण एक असं करू, एक छोटीशी आणि माझी एक सगळ्यात महत्त्वाची विनंती जी मी हात जोडून तुम्हाला विनंती करते की तुम्हाला योग्य वाटत असेल तर ह्याच्यात कुठलाही पक्ष काम करणार नाही. हा राजकीय विषय नाही, हा आपल्या घरातला विषय आहे. त्याच्यामुळे कुठल्याच पक्षाने राजकारण याच्यात करू नये. एक 5-6 लोक प्रत्येक गावातून 2 लोक घ्या, एक शेतकऱ्यांची कृती समिती आपण करू आणि आपण सगळ्यांकडे जाऊ. हे बघा, आपल्या काळी मातीशी इमान राखणारी तुमची लेक आहे, तुमच्यासाठी कुणाच्याही दारात माझी जायची तयारी आहे.
पुण्यात चाललं आणि प्रेमाने हात जोडून बाबा की बाबा आमची लोक गरीब कष्ट करणारे, पुरंदरमधले लोक, आदरणीय पवार साहेबांचा तुम्ही उल्लेख केला याबद्दल मी तुमचे ऋणानुबंध आहे. माझ्यापेक्षा जास्त प्रेम तुम्ही कदाचित पवार साहेबांवर केले. आणि इथे पुरंदरवासी आपले सगळे कुठेही गेलं तरी उसाचा रस देणारा हा पुरंदरमधलाच माणूस असतो. मुंबईमध्ये इथे पाणी नव्हतं, ती पुरंदर उपसा योजना तुमच्या आशीर्वादाने पवार साहेब इथे आणू शकले. त्याच्या आधी हाच सगळा पुरंदरवासी हा इधर शिक्षक तरी होता, नाहीतर तिकडे मुंबईमध्ये सरकारीचं काम करत होता. हा कष्ट करणारा स्वाभिमानी माणूस आहे. भोर, वेल्हा, मुळशी, पुरंदर ही सगळी आपलीच लोकांना कोण बाहेर. त्याच्यामुळे आपण निर्णय घेऊया, तुम्हाला मान्य असेल तर. आणि लेखी देते बाबा, कुठे गेला तो तिथला गेला राजू कुठे गेला? लेखी दौर होता मगाशपासून, लेखी द्या, लेखी. तर कशाला यायला एवढं लेखी, लाईव्हच आहे. आपण एक एक निर्णय सगळ्यांना मिळून घेऊया. तुम्हाला जर मान्य असेल तर प्रत्येक गावातून 2 लोक, शेतकऱ्यांची कृती समिती, आणि याच्यात कुठल्याही पक्षाचा रंग, सगळ्यांनी पक्षाचे जोडे बाहेर ठेवून या कृती समितीत यायचे. माझ्यापासून त्याची सुरुवात. आणि माणुसकीचा प्रश्न आहे, इलेक्शन येतील आणि जातील, प्रत्येक गोष्ट सरकारी नसते ना, इलेक्शन बघायची नसते. त्याच्यामुळे एक कृती समिती स्थापन करणे पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की आपला विरोध आहे हे प्रांजळपणे हात जोडून आपण महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊ, मान सन्मान करू, एक अंजिराची टोपली घेऊन जाऊ तिघांना आणि सांगू, वाटाणा घेऊन जाऊ. हो बाई, दोन नाही बाई तुम्हाला. तर आपण अंजिराची टोपली घेऊन जाऊ, आपण वाटाणा घेऊन जाऊ आणि थोडा भंडारा पण घेऊन जाऊ, खंडोबाचा भंडारा घेऊन जाऊ, टिळा लावू त्यांना, त्यांना शुभेच्छा देऊ, चांग भलं आमचं कर बाबा म्हणू. आणि असं करून आपण त्यांना विनंती करू की बाबा अशी अशी परिस्थिती आहे, आमची विनंती, आम्हाला विकासाला विरोध नाही, तुम्ही हवेलीला रस्ता करा, पुरंदरला परत ऐका मी काय बोलतेय, नाही तर परत कटचट करून कोणीतरी परत उद्या गोंधळ. की आमचं म्हणणं आहे की तुम्ही जिथे तुम्हाला योग्य वाटेल, जिथे शेतकरी राजी खुशी जमीन द्यायला तयार असेल तिथे तुम्ही जरूर तुमचा एअरपोर्ट करा, आमचं काही म्हणणं नाही. तो रस्ता जिथून घ्यायचा आहे थोडासा वळवून, आमच्या आया बहिणी फार कष्ट करतायत, त्यांचा थोडासा रस्ता बाहेरून द्या, फार कष्टाने घरं बांधली त्यांनी बिचाऱ्यांनी लोन काढून. दोन्ही प्रोजेक्टला आमचा विरोध नाही, पण जिथे तुम्हाला जमीन मिळेल, जिथे तुमची गायरान आहे तिथे तुम्ही तुमचा विकास करा. आम्ही उद्घाटनाला येऊ, तुमचा उदो उदो करू, काय आमचं म्हणणं आहे.
पण आता ही जी भावना आहे ही पोचवण्याची जबाबदारी तुमच्या लोकप्रतिनिधीची आहे. मी तुमची लोकप्रतिनिधी आहे, तुमची बहीण आहे. तुमचं दुःख तुमची बहीण नाही समजणार तर कोण समजणार? त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आपण सगळे शांततेच्या मार्गाने पहिले या तिघांची पुढच्या 8-10 दिवसात भेट घेऊया, मुख्यमंत्र्यांची आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री. हा पहिला. मी स्वतः विजय शिवतारेंना फोन करीन, मी स्वतः आपल्या संजय जगतापांना फोन करीन, मी स्वतः जालिंदर भाऊंना फोन करीन, मी स्वतः अशोक टेकावडेंना फोन करीन. ते सगळे आपले आधी आजी माजी राहिलेले आमदार आहेत. आपण सगळ्यांना कॉन्टॅक्ट करू, आपल्या व्यथा मांडू. शेवटी आपण सगळे लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय. हा पक्षाचा विषय नाहीये, हा पुरंदर वासियांचा विषय आहे. त्याच्यामुळे मी स्वतः उद्यापर्यंत सगळ्यांना फोन करीन. तुमचा लोक आहे, त्यामुळे याच्यावर विश्वास ठेवू नका. त्यामुळे हे सगळं डोक्यातून काढा. आपलं एकच लक्ष की आता एक एक ठरवायचं. पहिला कृती समिती करणे, सर्व पक्षीय, त्याच्यात पक्ष आणायचा नाही, राजकारण करायचं नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की मी उद्या दुपारून तुम्हाला मान्य असेल तर मी बारामती इंदापूर करून दुपारून आपण सगळे SP ना भेटायला जाऊ, एक 5-10 लोक. दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट, मी स्वतः आत्ताचे विद्यमान आमदारांना फोन करणार, संजय जगतापांना करणार, अजून कोण अशोक चव्हाणांना, अशोक टेकावडेंना करणार, जालिंदर भाऊंना करणार, अजून काय असतील महत्वाचे दुर्गाडे सरांना करणार. आपण मी स्वतःहून सगळ्यांना फोन करणार. अजून सांगा 8-10 लोकांना मी स्वतः करेन. मी त्यांना म्हणेन की आपण एक कृती समिती करून एक निर्णय आला, गुणा गोविंदांनी मार्ग काढा. त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची वेळ घेणे आणि त्यांना जाऊन सांगणे, बाबा आम्ही हात जोडतो, आम्ही गरीब कष्ट करणारे, आम्हाला न्याय द्या. आम्हाला काय लढायचं नाही सरकारबरोबर, आम्हाला पोलिसांचा विरोध नाही, महाराष्ट्राचे पोलीस चांगले आहेत, बिचारे आपलीच लेकरं आहेत, ती शेतकऱ्यांचीच पोरं आहेत सगळी पोलीसवाले, कोण बाहेरचे आहेत?
नाही हो ताई, कालचा जो अत्याचार पाचव्या अत्याचार झालेला आहे.
आता नाही, आपण आता नाही, काल ड्युटीवर कोण होतं?
मी त्या ह्याच्यामध्ये हिंडत होतो प्रत्यक्षात. बायांना मारलं का पोरांना मारलं,
कोण होते? कोण काल कोण होते त्याची आपण इन्क्वायरी लावू.
पोलिसांनी मारले,
काल कोण होता ड्युटीवर त्याची माहिती लावू.
त्याचा जाब विचारलाच पाहिजे.
बरं का ताई, त्यांनी नेम प्लेट होती ना.
उद्या SP कडे मी जेव्हा जाईन तेव्हा मी विचारीन की तेव्हा कालचा फोर्स कोण होता ज्यांनी आमच्या कोण
हा, बर्डे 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 कोणतरी या ठिकाणी.
उद्या मी नाव घेईन. असं करा, उद्या त्याची सगळी माहिती आपण जेव्हा जाऊ ना SP कडे, तेव्हा SP कडे नावं देऊन द्या मला.
तानाजी बर्डे.
हा.
आपण ज्यांनी ज्यांनी आमच्या महिलांवर अन्याय केला अशा पोलीस.